धर्मेंद्र, अनेकांना त्यांचं आडनाव माहीत नसते, पण सनी देओलमुळं कळतंय धर्मेंद्राचं आडनाव देवल आहे. दिसायला डॅशिंग. बसंती इन कुत्तों के सामने मत नाच, इरू, जय, शोले, है का नाही? <clears throat> मैं कुत्तों का खून पी जाऊंगा, अख्ख्या भारतातले कुत्रे कोमात, ते म्हणजे धर्मेंद्र. धर्मेंद्रचं आडनाव देवल, जन्म 1935, रनिंग एज 89, 90व्या वर्षामध्ये पदार्पण. काय झालं, श्वास घेताना थोडीफार अडचण आली. मीडिया एवढा उतावीळ आहे. अरे बाबा, जर एखादी पोलीस यंत्रणा न्याय देत नसेल, एखादा लोकप्रतिनिधी छळ करत असेल, त्या ठिकाणची जी काही शासकीय यंत्रणा ताण देत असेल, तेव्हा एखाद्या सामान्य व्यक्तीवर होणारा अन्याय समोर आणणारा घटक असतो, त्याला आपण मीडिया म्हणतो. हिला आपण लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणतो. अरे, जिवंत माणसाला बिनाकामी मारलं तुम्ही.